अ, नमस्कार, तुम्ही पाहताय Puneri Awazz आणि सगळ्याच उमेदवारांचा प्रचार शिगेला आता पोहोचलेला आहे. जेमतेम एक सहा सात दिवस आता निवडणुकीसाठी बाकी आहेत आणि मी आता आहे कोथरूड मतदारसंघामध्ये. तुम्ही पाहू शकता शिवाजी महाराजांचा पुतळा माझ्या मागे आहे. कोथरूडमध्ये सध्या काय परिस्थिती आहे, दादाला परत ही सीट राखता येणार आहे की नाही, कारण महायुती भाजपाचे उमेदवार चंद्रकांत दादा पाटील इथे उमेदवार आहेत, अधिकृत उमेदवार, आणि मनसेचे किशोर शिंदे आहेत आणि शिवसेनाचे चंद्रकांत मोकाटे आहेत. सो जनसामान्यांच्या मनातला आमदार कोण आहे, जनसामान्यांचं काम करू शकेल असं त्यांच्या मनात कोण आमदार आहे, यावरती आपण जनसामान्यांच्या प्रतिक्रिया बघतोय कोथरूड या मतदार अ, संघातून. तर चला तर बघूयात जनसामान्यांच्या प्रतिक्रिया, त्यांच्या मनातला आमदार कोण आहे. तुमच्याकडे कोण आमदार होईल कोथरूडमध्ये, काय वाटतं?
तीन लढत आहे ना, त्याच्यामध्ये काय सांगता येत
हा, तर तुम्ही ब- ब- म्हणजे काय वाटतं की कोथरूडचा विकास कोण करू शकेल?
दादाच करू.
चंद्रकांत दादा पाटील का असं वाटतं तुम्हाला?
कारण का त्यांनी आतापर्यंत का- एक वर्षात हे केले ना कार्य, तर ते चांगलं आहे म्हणजे.
हो, चांगली कामं.
हा, चांगलं आहे
तर ह्याही वेळेला ते जिंकून येतील असं वाटतं तुम्हाला?
असं वाटतंय. बरं बरं, ओके.
अ, काय वाटतं आमदार कोण होईल असं वाटतंय तुम्हाला?
ते कसं सांगणार आहे आम्ही?
नाही नाही, तुम्हाला माहिती नाही कोथरूडमध्ये कोण जिंकून येईल?
नाही. नाही माहित.
नाही माहिती. काय वाटतं तुम्हाला कोण आमदार होईल?
काय माहित आता आम्हाला तर काय हो. होय, हा.
नाही नाही, कोण जिंकेल?
आम्हाला काय माहित. आई दोन्ही आहे का? पहिले लिहा नाही का?
तुमच्या मनामधला आमदार कोण आहे?
हा, आमच्यापाशी का आमदार मुकाटे होते आधी.
हा.
आधी मुकाटे होते म्हणजे दोन तीन वर्ष आता काय आता सांगता येत नाही.
नाही नाही नाही, आता कोण होईल? सांगता येत नाही.
हा.
पण अ, कोथरूडच्या विकासामध्ये काही मदत होईल असं आमदार?
हा. काय माहित आम्हाला तर कोणी मदती केलं नाही आपल्याला काय.
कोणी मदत केली नाही?
केले रे कशाचा पण कोणी मदती केली नाही.
किती वर्षापासून स्टॉल चालवता?
हा, आमचे तरी आ, तरी आमचे बघा, आमचे पोरं एक वर्षाची होता, आता त्याला अठरा नाही वी- वीस वीस बा- बावीस वर्ष झाले इथं चालू आहे, पण आम्ही येऊन तीस वर्ष नाही द्यायचे एकाला, पण आता तिथे गेल्यावर देवाची कृपाने कोणाला देतो देतो.
किती वर्षापासून इथे राहता तुम्ही?
हा. हा.
आप कोथरूड में रहते हो?
हा.
आप कोथरूड में रहते हो क्या?
नाही, मैं अभी बाहर.
बाहेर काय? काका कोथरूडमध्ये राहता का? कुठे राहता?
मी बावधनला राहतो.
कोथरूडमध्ये क- तुम्ही इथे स्टॉल चालवता?
हो.
किती वर्षापासून?
दोन वर्ष झाली.
दोन वर्ष. कोण आमदार होईल काही सांगू शकाल?
नाही, आता तसं काय सांगता येणार नाही का आपलं म्हणजे काय इथं आपलं.
बर, कुणाचं काम कोथरूडमध्ये चांगलं आहे?
मी काय म्हणतो, मी राहिलो दोन वर्ष इथं, त्याच्यामध्ये काय सांगू.
हा, तुम्हाला माहिती नाहीये. आमदार होईल असं वाटतंय? नाही.
तू शकाल कोण आमदार होईल वगैरे?
चंद्रकांत मोकाटे.
चंद्रकांत मोकाटे. का बरं असं वाटतंय?
भारी माणूस आहे.
भारी माणूस आहे. काय कामं केली आहेत का त्यांनी?
भरपूर काय काम केलं.
चंद्रकांत दादाविषयी काय वाटतं?
त्यांचा पण यायचा चान्स आहे.
असं वाटतंय तुम्हाला?
हो.
काका काय सांगाल तुम्ही?
ते बोलले ते.
ते बोला ना तुम्ही पण. नाही, कोथरूडमध्ये कामं कोणी केली आहेत?
चंद्रकांत चंद्रकांत मोकाटे.
मोकाटेंनी कामं केली. येतील असं वाटतंय तुम्हाला?
हो.
तुम्ही?
चंद्रकांत मोकाटे.
चंद्रकांत मोकाटे त्यांनी कामं केली आहे?
हो, ते मागं आमदार होते ना आधी.
बरं. हा, कशी लढत राहील ही, काय वाटतं?
चुरशीची राहणार आहे, पण महाविकास आघाडी निवडून येईल.
हा, महाविकास आघाडी.
हम्म.
काय वाटतं तुम्हाला कोथरूडमध्ये काय?
दोन्ही लढत चांगल्या होतील, पण दादांचं कार्य भरपूर चांगलं आहे.
हा. हा.
दादांनी गोरगरिबांसाठी भरपूर कामं केलेली आहेत.
हा.
पाच वर्ष दादांची कामं चालू आहेत आणि याच्या पुढेही चालू राहतील.
बर. तर कोथरूडमध्ये अं, दादाच येतील असं वाटतं.
हो.
तुम्हाला काय वाटतं आजोबा?
दादा येतील, दादा येतील.
दादा येतील का बरं?
हो, कामं केलीत गोरगरिबांची, चांगली कामं करतात.
चांगली कामं करतात?
हो हो हो, चांगली कामं.
काय काय कामं केली?
सर्व काय तुम्हाला कमी पडेल ते ते करून देतात.
करून देतात.
हो हो, स्वतः.
बरं, कोथरूडच्या विकासासाठी दादांनी कामं केली आहे असं वाटतं.
हो हो हो, केले.
तुम्हाला काय वाटतं?
बोला.
चंद्रकांत दादा पाटलांविषयी काय?
हो, फार काम केले कोथरूडमध्ये. जेवढं रस्ते किंवा जेवढे आहेत ना काम खूप सुंदर केलेले आहेत. चंद्रकांत दादांचं नाव ऐकेल जेवढे मान्यवर आहेत, कोणाचं काही एवढं नाहीये, म्हणजे केलेले आहेत मान्यवरांनी काम, पण चंद्रकांत दादांचं खूप भारी काम आहे.
हा, चांगलं काम.
हो, खूप खूप.
तर आता कशी चुरशीची असेल लढत काय तिघांमध्ये?
बघू आता, ते मला तरी वाटेल की चंद्रकांत दादा पाटील येणार शंभर टक्के, कारण की धानुकर मध्ये जनतामध्ये भरपूर म्हणजे नाव आहे, म्हणजे भरपूर गरिबांसाठी त्यांनी भरपूर केलेले आहे.
चांगलं काम.
हर एक गोष्टीत म्हणजे कोणताही गरीब त्यांच्या ऑफिसवरती गेल्यानंतर काम होतात म्हणजे होतात. हा, एक एक दोन तीन दिवस लागतील, पण चौथ्या दिवशी शंभर टक्के काम होणार. ओके.
रोजगार किंवा याच्याविषयी का?
नाही, ते एवढं नाही सांगू शकत.
नाही.
जेवढं मला माहिती आहे तेवढं मी सांगू.
तुम्ही नाही. तर तुम्हाला कोथरूडच्या विकासासाठी कोण आमदार बनेल?
असं असं सांगितल्यानंतर आता काय बोलू?
काय वाटतं म्हणजे अं, चंद्रकांत मोकाटे आहेत, चंद्रकांत दादा पाटील आहेत, किशोर शिंदे आहेत, कोण होईल आमदार तुमच्या मनातला?
हा, पण आता आमच्या मनातलं
किंवा अं, विकासाला मत असेल, माणसाला मत असेल, पक्षाला मत असेल, कुणाला मत द्याल?
आपण सांगितलं तरी पण काय हे नाही ना, उगाच म्हणजे हे होतं.
नाही सांगितलं म्हणजे एक सर्वसामान्य नागरिकाची प्रतिक्रिया घेतो आम्ही. काय वाटतं तुम्हाला?
नाही म्हणजे म्हणजे हेच म्हणजे असं वाटतं की हा दादाच होतील मग.
चंद्रकांत दादा होतील. कामं केली त्यांनी या मतदारसंघात?
कामं केलेली
केली आहे. कुठली कुठली कामं केली आहे?
भरपूर केलेली आहेत कामं.
ठीक आहे. कुठला राहता तुम्ही?
हा.
काय वाटतं आमदार कोण होईल आजी?
हा.
आमदार कोण होईल?
आमदार आता कोण आहे इथलं? कोण आहे? चंद्रकांत पाटील ना?
हा, तेच येतील का असं वाटतं?
होते ना.
कामं केलीत का त्यांनी?
चालू आहे आता, काय माहिती काय आता दिलाय भाव, फॉर्म बिम भरले, अजून काय आले नाहीत माझे पैसे.
नाही आले. दुसरे पण आहे ना चंद्रकांत मोकाटे, महाविकास आघाडी.
चंद्र मोकाट्याचं पण आहे, पण आता एवढं मला नाही सांगता येणार, काकांना माहिती आहे सर्व. आता मला एवढं घरातलं
ते पण कोणाचं सरकार झालेलं तुम्हाला आवडेल?
आता इथं, मला तर नाही एवढं सांगता येणार.
नाही सांग.
सगळं काकांना सगळं माहिती आहे.
आजोबा, दोन मिनिटं बोलू का तुमच्यासोबत? काय वाटतं कोथरूडच्या विकासासाठी कोण आमदार होईल?
काय आता शंभर टक्के लोक तर म्हणतात अं, हा अं, पाटील.
चंद्रकांत पाटील. बरं, तुम्हाला काय वाटतं, कामं केलीत का त्यांनी?
त्यांनी कामं केली आहेत आणि तो पैसे वाटतोय म्हणल्यावर तोच येणार. बाकीचे मेंबर काय त्याच्या पुढे कमी आहेत.
हा, चंद्रकांत मोकाटे, किशोर शिंदे.
ते काय नाही नाही ते काय खरं नाही होते.
काय खरं नाही. पैसे कुणी वाटले म्हटलं चंद्रकांत पाटलांनी?
हो, चंद्रकांत पाटील आता हे पैसे अं, जे बायकाला मिळतात ते त्यांनीच सँक्शन केले ना.
हा, ते लाडकी बहीण, लाडक्या बहिणीमुळे चंद्रकांत दादांना फायदा होईल त्याचा.
हा. हो.
काका, काय वाटतं तुम्हाला?
मला काय आता माझे सांगता येत नाही मला तसं कोणी.
नाही, पण कोथरूडच्या विकासासाठी कोण आमदार होईल, काय वाटतं तुम्हाला?
विकासासाठी आहे नाही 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 मला आवडण्यापेक्षा सगळे पॉलिटिशियन सारखेच आहेत.
कोण आवडेल झालेला आमदार? हम्म. हा
आता इथे पक्ष कुठला काय आता तो भाग वेगळा आहे.
हा
चंद्रकांत दादा ठीक आहेत म्हणजे तसे.
कामं करतात,
हा, म्हणजे कामाच्या दृष्टीने ठीक आहे.
ठीक आहे, होऊ शकतात तुम्ही.
आरामशीर होतील.
हो ना?
हो.
तुम्हाला काय वाटतं काका?
काय दोन्ही चांगलं आहे, मोकाटे बी चांगलं आहे, चंद्रकांत पाटील बी चांगलं आहे.
हा,
कोणी आला तर चांगलं आहे, असं काही नाही आपल्याला.
चांगलं, असं काही नाही. तर महाविकास आघाडीचा उमेदवारही चालेल, महायुतीचा पण उमेदवार.
चालेल, दोन्ही चांगलं आहे.
बरं, कोथरूडच्या विकासासाठी काय काय आता गरज आहे कोथरूडला?
कोथरूडला आता भरपूर गरज आहे, अजून भरपूर काम बाकी आहे.
हम्म. काम बाकी आहेत काय काय?
हा.
रस्ते, ड्रेनेज, पाणी, कचरा.
रस्ते, पाणी, फुट फुटपात्रा हे सगळं बाकी आहे अजून, बहुत भरपूर आहे.
हा, बरं, जे चंद्रकांत दादा पाटील होते गेले पाच वर्ष, त्यांनी काय कामं केली आहेत का?
काम सगळं करतात, असं काही नाही कोण नाही केले म्हणून असं काही नाही, सगळं करतात.
हा
आणि कोणाची जास्त उमेद असतो, कोणाची थोडा कमी उमेद असतो, असं आहे.
हो, खरंय.
दोन्ही चांगलं आहे, असं काही नाही.
ठीक आहे,
चंद्रकांत पाटील बी चांगलं आहे, मोकाटे बी चांगलं आहे, दोन्ही चांगलं आहे.
ठीक आहे. काका, दोन मिनिटं बोलू का तुम्हाला सगळ्यांसोबत? काय वाटतं कोथरूडमध्ये कोण आमदार होईल?
चंद्रकांत मोकाटे.
चंद्रकांत मोकाटे. कामं केली त्यांनी?
कामं भरपूर केली विकासाची.
हो, महाविकास आघाडीचे उमेदवार आहे म्हणून.
महाविकास आघाडीचे उमेदवार आहे.
हा,
लोकांना बदल पाहिजे, परिवर्तन पाहिजे.
परिवर्तन पाहिजे. तुम्हाला काय वाटतं काका?
चंद्रकांत मोकाटे.
चंद्रकांत मोकाटे उमेदवार आहे, चांगले उमेदवार आहे, कामं केली आहेत.
हो हो, चांगलं. हो.
बर, काय तुम्हाला काय वाटतं?
हो, एकच आहे आम्ही सगळे.
तुम्ही सगळे चंद्रकांत मोकाटे.
हो, आता आमचं गाववाला आहे म्हटल्यावरती हेच होणार ना.
बरं, दादांनी काही कामं केली की नाही?
दादाने भरपूर कामं केलेत, पण आमचा गावाला आहे म्हणून आहे ना आम्ही हे करणार.
हा, चंद्रकांत मोकाटेंना.
हम्म.
ठीक.
बघू इलेक्शनच्या वेळेला कोणाला द्यायचं काहीतरी. काय रेकॉर्ड केलं का काय तुम्ही?
हा, रेकॉर्ड करण्यासाठीच आहे.
रेकॉर्ड केलं? अहो, रेकॉर्ड केलं. आम्ही चंद्रकांत मोकाटेंचे भाऊ आहे.
हा, ओके ओके,
मग आम्ही आमच्या उमेदवार सोडून आता आम्ही दुसरी
होईल
आमदार काय सांगू नाही शकत.
नाही.
चंद्र चंद्रकांत दादा.
कोथरूडसाठी कोण विकास करताय?
हा,
कोथरूडसाठी कोण विकास करताय असं वाटतंय?
कोथरूडसाठी चंद्रकांत दादा उपयोग विकास करतात.
चांगला विकास करताय, कामं करतात,
हा, चांगला विकास करतात, काम करतायत तळागाळात सगळं.
परत निवडून येतील असं वाटतंय?
हा, एक हजार टक्के येतील असं वाटतं मला.
हो हो, कोथरूड
काय वाटतं तुम्हाला, कोण आमदार होईल?
एकच, चंद्र चंद्र चंद्रकांत दादा पाटील, बाकी कोणीही नाही.
ते कोण एकच कोथरूडच्या विकासासाठी काय काय कामं केली त्यांनी?
हा, काय नाही केलं, सर्व केलं, सर्व शंभर टक्के.
सर्व केलं.
तुम्हाला विचारायची जरूरत नाही. हा.
तर आपण कोथरूडच्या मतदारसंघामध्ये होतो आणि कोथरूडकरांच्या काय भावना होत्या. सो कुणी म्हणताय चंद्रकांत दादांनी भरपूर कामं केली आहे कोथरूडच्या विकासासाठी, तर कुणी म्हणताय चंद्रकांत मोकाटे निवडून येतील. खरं तर ही लढत चुरशीची असणार आहे. चंद्रकांत दादा किंवा चंद्रकांत मोकाटे, किशोर शिंदे आहेत मनसेकडनं उमेदवार. तर कोथरूडची ही निवडणूक आता खरं बघण्यासारखी असणार आहे. तुम्ही कोथरूडचे आहात, काय वाटतंय कोण आमदार होईल?
कशाबद्दल? नाही, अंदाज नाही काही.
नाही असं वाटतंय तुम्हाला?
हो,
काय त्यांनी कामं केली आहे खूप?
कामं तर केली आहेत भरपूर.
हा
मागच्या वर्षी पण अं, बऱ्याच मतांनी निवडून आले ना ते, त्यावेळेस पण ते गुजरात.
हा, तर चांगल्या मताधिक्याने निवडून येते असं वाटतंय.
हो, भरपूर.
तर हे सर्वसामान्य पुणेकर होते, कोथरूडकर होते. कोथरूड मतदारसंघातून आज आपण जनसामान्यांच्या प्रतिक्रिया बघत होतो Puneri Awazz या आपल्या चॅनलवरती. आमच्या विविध वेगवेगळ्या व्हिडिओला पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.